चला मग येतो. हा, वेळ होत आहे आम्हाला जायला. आम्हाला आज संध्याकाळच्या ट्रेननं आम्हाला वापस जायचं आहे ना पुण्याला, त्याच्यामुळं.
अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे, जा. पण तुम्ही सांगितलं नाही मुलगा काय करते म्हणून.
कंपनी, पुण्यामध्ये कंपनीमध्ये जॉब करते, इंजिनियर च्या मध्ये पोस्टमध्ये. हा.
हो का, ठीक आहे ठीक आहे. मग पेमेंट गिमेंट किती आहे त्यांचा?
पेमेंट तर महिन्यात त्यांना 30,000 रुपये येऊन जात त्याला. माझी मुलगी पण हे जॉब करते, तिला पण 20,000 रुपये पेमेंट देते महिन्याचं. आणि माझी सून ते काम घरामधले कामं करते सासूबाईंना. मी पण थोडी सरकारी नोकरीमध्ये आहे मी, माझी पण पेमेंट येते 50,000. असली करून आमचं घर चालवते आम्ही.
अरे वा, अच्छा आहे, चांगलं आहे चांगलं आहे, चांगलं, छान आहे छान आहे. म्हणजे महिन्यात तुमच्या घरी 1 लाख रुपये येऊन जातात वाटतं ना?
हो, तेवढं तर आमचं सर्व होऊन जातं. मग आता काय करायचं? हा, आता मुलगा मुलगी दोन्ही कामाला, तर त्यांना शिकून चाकून त्यांना नोकरी लावलाय. मी पण जा सरकारी नोकरीला आणि माझी सून आणि माझी बायको ते घरामधले कामं करतात बस.
हो का, छान आहे छान आहे.
चला मग निघतो आम्ही, वेळ होतो आम्हाला जायला.
चला चला, आम्ही सोडून येतो तुम्हाला. चला चला.
अच्छा ठीक आहे, चला चला.
हा म्हटलं हे शांता मावशी घरी या पोरीले पाले प्रीतुले पाहुणे आले म्हणतात. हो माय बाई, काय माहित कसे आले तर. हा सांगितलं नाही काही बाई, नाही शांता मावशीनं. कसं काय आले काय तुम्ही? मावशी तर उलची गोष्ट सांगते. हा कसं काय आले काय तुम्ही पाहुणे? जाऊ दे नाही, कसं असो चांगलं आहे म्हणते. पोरं कामाला जाते म्हणते, 30 रुपये पेमेंट आहे म्हणते महिन्याचं. त्याची बहीण आहे म्हणते, मग तिला तिला 20,000 आहे म्हणते, बाप आहे म्हणते 50,000 रुपये सरकारी नोकरीवर. हा म्हणजे महिन्यात त्याच्या घरी 1 लाख रुपये येतात ना, तर मग याच्या घरच्या नाही म्हटलं म्हणते. कसं काय हो नाही कसं काय म्हटलं यानं? अहो आता तर ती तू किती वर्षाची आहे सांग बरं तू. हा 19 लागलं तिले. हा तेरा उतनी आहे ते आता. तर म्हणते ते म्हणते की पप्पा माझ्या ग्रॅज्युएशन उद्या म्हणते मग मी लग्न करतो. त्याच्यानं नाही म्हटलं येईल. हो का हो माय माय एवढं चांगलं इष्ट म्हटलं हातानं सरकवलं वाटते ना मग आहे ना. आता काय जण बाई एवढं लक्ष नाही हो म्हटलं का नाही म्हटलं तर. आता मी यायला सांगितलं तुम्हाला घरी आल्यावर, हे आलं तर घरी ते सांगितलं तुम्हाला असं असं आहे म्हणून. काय जण बाई एवढं काही माहित नाही मला. हो का जाऊ दे बाय, कसं असो चांगलं हो बापा त्या पोरीचं. लय चांगली आहे माझी पोरगी, ते पागे आले पण बोला चालायला चांगली आहे है ना. हो हो लय चांगली आहे, लय गुणाची आहे बाप्पा ते. हा तिला म्हटलं लय गुणाची आहे, पण ते स्वयंपाक जेवण नाही मावशी ना, ते स्वयंपाकच शिकवला नाही अजून. स्वयंपाकाला काय एका वर्षात स्वयंपाक महिन्यात शिकून जाते, एका महिन्यात शिकायचं असलं तर टाइम थोडा लागतो स्वयंपाक गियपाक शिकाले. हो हे बरोबर आहे. जाऊ दे ना माय, कसं असो ना स्वयंपाक गिपाकाला टाइम लागते शिकाले. हा? पोरीला म्हटलं यावेळेस म्हटलं पोळी भाजी तेवढं बस झालं, एवढं काही विचारत नाही का तुला सण आहे शिरा येते का हे येते का पुरणपोळी हे भाकरी की आलाच पाहिजे म्हणून.
चुलीवर स्वयंपाक केलाच पाहिजे म्हणून मागच्या काळात नाही तर बाप्पा या काळात फक्त पोळी भाजी आलं तेच बरं बस पोरीले, त्याच्यावर होस म्हणतात ते, समजलं? हो ना माय, ते तर आहे. माई पोरगी तर बाबाशी कधी येतच नाही. ते गेली तिकडे अकोल्याला, अकोला शिकते आणि तिकडे हॉटेल हॉस्टेलमध्ये हाय तिची रूम, तिथंच राहते आणि कधीच नाही येत बाबा इकडे. म्हणते मला गमत नाही म्हणते आई इकडे आल्यावर. हा कसं काय बोलावं मग तिला गमत नाही म्हणते तर. हा त्याच्यानं काही मी बोलावत नाही तिला. मी ठीक आहे जा, तू वाटलं तर जा बापा, कधी येत नाही तिथे, म्हणते गमतच नाही म्हणते आई. ओ my भेटली पोरगी आहे गं, मला माहिती नाही हो. मावशी तर नवीन नवीन आली असणार, त्याच्यानं काही पोरगी इकडे येत नाही. तिथे वाटते का नाहीच आहे का मला पोरगी? आहे मला पोरगी, ते इकडे आहे अकोल्याले शिकू राहिली ना तिकडे ते. हा ते म्हणते तुझं ग्रॅज्युएशन कम्प्लीट करतो म्हणते. ए प्रीतूबाई एवढीच आहे ते पण. हो का, बरं आहे बापा, 2-3 वर्षात तुमचं पण लग्न करू मग त्या पोरीचं आहे ना. हो ते आहे बाबा, आता आता पैसे किती लावा लागेल ना, जमा करावं लागेल ना आता पोरीच्या लग्नासाठी पण आल्या. चांगला आला तर मग करून देऊ ना, काय ग्रॅज्युएशन कम्प्लीट झालंच पाहिजे का असं थोडी आमच्यात नाही. आता हे बाबा म्हणाल ते चांगला आला तर करून देऊ म्हणे, असं आहे का म्हणजे ग्रॅज्युएशन कम्प्लीट झालंच पाहिजे पोरीचं. आपल्याला काय म्हणजे चांगला रिश्ता, चांगलं घरदार असलं तर मग बस झालं म्हणे, सुखात पडो म्हणे आपली पोरगी. हो का बाई, तर हो माय तेच पाहिजे पोरीले, बस बाकी काही नाही. सुखात पडो आणि चांगली जगू बस. आणि तिला ना कायच टेन्शन नको, सासू सासरा ननद जेठानी देर गिर सर्व चांगले भेटो. हो आता तेच तर आता काय किस्मत असते बा, नसीब नसीबचा खेळ. हा आता नसीब नसीब आहे तिचं, तिच्या किस्मतात काय लिहिलेलं आहे तर. हो बाई हो ते बरोबर.
चला मग येतो. बरं बरं, चला चला, ठीक आहे ठीक आहे.
कोण होय मग? हा कोणची पाहुणेत म्हटले? हा शांता मावशी आहे, शांताराम काका हातात म्हटलं, कोण होय मग?
बरं बरं, मग आम्ही येतो.
बरं बरं जा मग, आरामशीर जा. हो माय बाई ओळखीच्या वाटते बाई शांता मावशीच्या. हे तर कधी आले नाही गावात नाही, अशी कशी आली ते? काय मावशी कोण होतं म्हटलं ते? हा पाहुणे खूप चालू होते ते. अहो काय नाही हो, ते आले होते अचानक मध्ये. आता न सांगता आले कोण काय जर पुण्यातलेच म्हणते, हे कोणतरी सांगितलं असं कोण हे म्हणून इथं आले ते. मग काय झालं, कसं काय आवडली गिवडली पोरगी यायले? कसं काय नाही आवडू ना, चांगली आहे, पाहिले गेले तर आवडली गेली पोरगी. ते सांगितलं 2-3 वर्ष आमचं थांबा म्हटलं, तेरा तेरा इतकी काय म्हटलं जून तेरा. हो का मग काय म्हटलं ना, नाही म्हटलं हो म्हटलं. हो ते होच म्हटलं, 2-3 वर्ष थांबतो म्हणे आम्ही. तसं पण इतकं लवकर हे नाही म्हणे विचार, तर 2-3 वर्ष थांबतो म्हणे आम्ही. तर मग आम्ही ते म्हटलं बरं बरं वर्ष थांब म्हटलं 2-3 वर्ष. म्हणजे त्याच्याकडून हो हाय है ना. आणि ते इकडून काय म्हटलं, ते हो म्हटलं का नाही म्हटलं मग? अगं तेच सांगलं बिचारी तुला, आता काय सांगितलं जाईल तसंच. 2-3 वर्ष थांबा बा, मग लग्न करीन आम्ही.
पण नाही सोडत निघून घेतली ग्रॅज्युएशन कम्प्लीट झाल्यावर. हो का, म्हणजे दोघांचे पण हो आहे, आहे ना, झाल्यासारखंच आहे, झाल्यासारखंच आहे नाही? हो हो हो, ते हा सगळं झाल्यासारखंच आहे. मग पोरगा गिरगा चांगलं वाटतंय ना? पोरगी आवडला बाई, आवडला का नाही पोरीले? आता काय जण बाई, आम्हाला तर आवडला दोघायले पण. आता विचारून घरी गेला, तिथे विचार मनातलं काय आहे ताई. तिथे जर म्हटलं होय तर मग बरं, नाही तर राहिलं तर राहिलं अजून. अरे तिची वय जवळ थोडी झाली लग्नाची, हा? म्हणून ती आरामशीर करू. तिचं म्हटलं हो तर मग बरं आहे. हो हो हो.
हा, हेच होते, म्हणजे सकाळी विचारत होते की शांताराम डोईफोडेचं घर कुठे आहे. हा, हेच होते, हेच होते. आता ओळखलं मी यायले.
तुम्हाला विचारलं का बाबा, तुम्हाला विचारलं होतं ना, घर कुठे आहे म्हणून मायाला?
हो, रस्त्याने चाललो होतो मी, तर गाडी थांबवली तर मला विचारलं होतं, शांताराम डोईफोडेचं घर कुठे आहे म्हणे.
हो, असं होतं. मग ते म्हणून तर मला म्हणे तो आल्यावर काय म्हणे, तुमच्या घरी पाहुणे आले, पाहुणे आले. हे म्हणे जरा कावडा बुंबल मग सकाळी सकाळी पाहुणे येतात वाटते म्हणे. हा, हिनं खाडा मारून फेकला आता कावळ्याले रात सकाळीच. हा, त्याच्यासाठी ते पाहुणे ते सकाळी सकाळी कावळा बुंबून लागतो ना तो.
तुम्हाला म्हटलं होतं ना सकाळी पाहुणे का म्हणून कावळा बोंबलला तर, हा? तुम्ही काय काही बोलतो तू, काही बोलतो तू, हा? कसं काय आले मग पाहुणे? जाऊ दे मा, जसं झालं बरं झालं, आहे ना? सगळं ओके झालं ना, काय टेन्शन नाही आता. हा, माहिती नाही पडली बिचारी, गावातली आलं म्हणून आहे ना, गावातले पाहुणे म्हणून माहिती नाही पडलं आम्हाला. हा, लवकरच आली, लवकरच गेली. हा, काय सांगितलं नाही हो त्या मावशी का पाहुणे आले का नाही तर. मा आम्हाला थोडी माहित होतं पाहुणे म्हणून, अचानक मला ना ते न सांगता. म्हटलं पोरगी आहे, पोरगीले तर समजूची नाही काय करावं काय नाही तर. हा, तिले घागरा घातला तिने, तिनं ते तिला सुची नाही काय करावं काय नाही तर. अन घरात नाही गयाटा गयाटा होता. हा, कसं बसू आणि कसं काय करा समजे नाही त्यातनी. विचारून जर आले असते तर केलं असतं पाहुणे घेऊन तर. आता ते बिनपूस आले तर कसं काय करा? जाऊ दे, जाऊ दे. आलं ना, झालं सर्व. आता काय, सर्व निपट नापट झालं ना, आवरलं सर्व. मग काय? हो हो, सर्व बरं झालं, ओके आहे, टेन्शन नाही आता. आता घरी जातो, विचार तुले काय आहे तिचं म्हणतं. हो हो.
जुटली म्हटलं सोयरी शांताराम काकाच्या पोरीची. हा, आज झालं म्हटलं पाहुणे पाहायला तिले.
कसं काय जुटली? काही पत्ता नाही घरात नाही, काही नाही, गावात नाही, माहित नाही पडलं, काही नाही. सांगितलं नाही शांतनु काकाला कोण आले. हा, अशी काय जुटली म्हटलं, कसं काय जुटली?
अरे, त्यावेळेस माहित नव्हतं ना बाप्पा, काय पोरो पोरीवाले, पोरोवाले आले म्हणून पाहिले. त्यावेळेस तर अचानक मध्ये माहित पडलं, न सांगता ना ते पुण्याचे आले होते म्हणते माय. सांगत होते बाप्पा ते पुण्याचे आले म्हणून शांता मावशी.
हो का? मग आवडली गिवडली का पोरगी? बाकीच्या घरच्या ते शांताराम काकाले, शांता मावशीले?
वा, त्याला कोण नाही आवडून चांगलं आहे म्हणते, त्याचं पैसे गिसे चांगले कमावते म्हणते, सगळं घरदार चांगलं आहे म्हणते, सगळं बराबर आहे म्हणते. त्याला कोण नाही आवडलं मग पोरगं? आवडलं आवडलं. आणि त्या पोर आलेली पोरगी आवडली.
हे कसं काय झालं हे समजलं नाही मला. हा, जुटली अशी का, कस काय जुटली? काही शोधचं बरोबर नाही. काय पाटील, तुम्हाला माहित का म्हटलं? हा, म्हटलं रे सोयरीक गिरीकचं का पाहुणे घेऊन आले म्हणून पाहिले.
काय बे झाबरू, काही बोलतं का तू? मला काय माहित पडी? मला असं टाइम नाही भेटत कोणाच्या घर जाले. माझ्या दुकान हेच तर टाइम लागत नाही मले. ते सुचलं तेव्हा जाऊन मी दुसऱ्याच्या घरी विचाराले कोण याला कोण नाही राहिलं तर. चला जाऊ द्या, आपटलं निपटलं सगळं झालं बरोबर. आता काय आपण गोष्टी गिष्टी करून काय फायदा आपल्याला? हा, आवडली की आवडली पोरगं सगळं बरं आहे, ओके आहे.
हो हो, ते बरोबर आहे. मग आता त्या पोरीचं, हा, त्या पोरीचं काय मग कसं काय? ते लग्नाची वय झाली नाही का? ते तर वाटते मला प्रीतीहून लहान आहे.
नाही बे, प्रीतीहून 2 वर्ष मोठे आहे ते, अजून शिकायचं बाकी आहे, तिले शिकवायचं आहे म्हणते. अजून शिकतो म्हणते बाबा, मग लग्न करणार म्हणते मी. लग्न करावंच लागते म्हणते एका दिवशी, म्हणून शिकू दे म्हणते पहिले, नाही लग्न झाल्यावर शिकायला भेटेल नाही म्हणते मला, म्हणून तिले म्हणते ते शिकू दे म्हणते मला पहिले. स्वतःच्या पायावर काही काय करतो म्हणते, उभी राहतो म्हणते मी, मग लग्न करून देता म्हणते तुमच्या मनानं.
हो का, बरी आहे बाप्पा म्हटलं ती पोरगी आहे ना, बरी आहे म्हटलं. हा, बोलायला झालं स्वतःच्या पायावर उभी करून म्हटलं लग्न करतो म्हणते ना ते, मग म्हणजे तुम्हाला काही त्रास देत नाही ते, आहे ना? बरं आहे, बरं आहे.
हा राजे, सोयरी जुटली म्हणते प्रीतीची तर. कसं काय करू आता, विचारच पडला मध्ये आता. सोड सोड, जाऊ दे झाबरे.
बरं बरं, येतो मग, थोडं काम आहे घरी मध्ये. हो चल मग मी येतो, मला दुकानात काम आहे, ते माणसाला उभं केलं ठेवलं होतं ती. तर चल मी दुकान थांबला की ना मला पण आता घरी जेवण खावण करायचं लागेल, 12 वाजले ना. चला मग पाटील माझ्यासोबतच तुम्ही चला, तुमचं दुकान साईडनं सोडून देणार. हो चल चल, गोष्टी गोष्टी करत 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 जाऊ आपण.